शिंदेंच्या बालेकिल्ल्यात उबाठा, मनसे, अपक्ष, वंचिताचे अर्ज बाद. उमेदवारी अर्ज बाद करण्यावरून संताप, पक्षपातीपणा केल्याचा आरोप, उपोषणाचा इशारा. ठाणे महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिंदे सेनेचा बालेकिल्ला मानल्या जाणाऱ्या वागळे इस्टेट परिसरातील प्रभाग क्रमांक 16, 17, 18 मधील शिवसेना (उबाठा), मनसे, वंचित बहुजन आघाडी तसेच अपक्ष उमेदवारांचे नामनिर्देशन अर्ज बाद करण्यात आले. या प्रकारानंतर सर्वच पक्षाच्या नेत्यांनी तिथे जाऊन जाब विचारत संताप व्यक्त केला. निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी पक्षपाती आणि अन्यायकारक भूमिका घेतल्याचा गंभीर आरोप उमेदवारांनी गुरुवारी उपोषणाला बसण्याची घोषणा केली. मनसे आणि वंचितच्या आरोपानुसार, शिंदे सेनेच्या उमेदवार एकता भोईर यांच्या सत्यप्रतिज्ञापत्रात शेवटचे पान आणि स्वाक्षरी नसतानाही अर्ज वैध ठरवण्यात आला. तर प्रभाग क्रमांक 18 मधील मनसेचे उमेदवार प्राची घाडगे यांना वेळेत उपस्थित असूनही त्यांना बाहेर थांबवून अर्ज बाद करण्यात आला. तसेच वंचितचे संदीप खरात, उबाठाचे अरविंद चव्हाण आणि अपक्ष राम एन्कुरे यांचे अर्जही अवैध ठरवण्यात आले. तर शिंदे सेनेच्या शिल्पा वाघ यांच्या अर्जातही रकाना रिकामा असूनसुद्धा तो वैध ठरवण्यात आल्याचा आरोप राम एन्कुरे यांनी केला. निवडणूक निर्णय अधिकारी सत्ताधाऱ्यांच्या बाजूने काम करत आहेत. उमेदवार वेळेत येऊनही त्यांना बाहेर थांबवून थेट अर्ज बाद करण्यात आले. हा लोकशाही प्रक्रियेवर घाला आहे, असा आरोप मनसे शहराध्यक्ष रवी मोरे यांनी केला. या कथित बेकायदेशीर आणि पक्षपाती कारवाईच्या निषेधार्थ गुरुवारी प्रभाग 16, 17 आणि 18च्या निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांच्या कार्यालयात बाधित उमेदवारांसह मनसे आमरण उपोषणाला बसणार असल्याची घोषणा करण्यात आली. याबाबतची पूर्वसूचना श्रीनगर पोलीस ठाण्याच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षकांना देण्यात आली असून कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्याची मागणी करण्यात आली आहे.
विवेक बुद्धीला स्मरून सांगावं की ह्या पानाला काय अर्थ आहे, हे कोणाचं पान आहे? या पानावरती ना नाव, ना तारीख, ना वेळ, ना स्थळ, ना उमेदवाराची सही, ना उमेदवाराचं नाव, हा कोणाचं हेच कळत नाही. ते म्हणतात नाही, पण ऍफिडेव्हिट ज्यांनी सही केली त्याची सही नाही ना, मग झालं मंजूर. असं कसं काय मंजूर होऊ शकते? कोणाचं हे तर सांगा आम्हाला. सत्ताधारी पक्षाच्या एका उमेदवाराचं हे ऍफिडेव्हिट आहे, त्याचं नाव आहे काय? एकता एकता एकनाथ भोईर.
एकता भोईर.
हे काय कुठली निवडणूक पद्धती आहे? आता हे हे
एक कॉलम फक्त लिहिलेलं आहे.
एक कॉलम रिकामा राहिला.
एक शब्द.
नाही नाही, एकच कॉलम रिकामा राहिला.
एक शब्द.
संगीता माणिक पाटील, ते माणिक पाटील रिजेक्ट. ठाण्यात एका ठिकाणी ॲफिडेव्हिट हे काल भरणं आवश्यक होतं, ते आज दुपारी 3 वाजता भरलं. निवडणूक निर्णय अधिकाऱ्याच्या सगळं लक्षात आणून दिलं की हे बघा, हे इतके वाजता भरलं जात आहे. ओके, म्हणजे सत्ताधारी पक्षाचे धडाधड वरनं फोन येत होते
आणि हा रिजेक्ट केलाय. हा बघा याचा
आणि हा एक 5 मिनिटं उशीर झालेला फॉर्म रिजेक्ट केला.
नाही नाही साहेब, हा एक्सेप्ट केलाय, इथे खाली आहे, तो रिजेक्ट केला आणि हा रिजेक्ट नाही केलाय.
हे बघा, सेम सेम इथे इथे पण रिकामा आहे.
रिजेक्ट केलंय, इथे रिजेक्ट नाही केलंय.
हा ऍक्सेप्ट केला आणि हा रिजेक्ट केला.
हा वाघ, नगरसेविका वाघ.
ही शिल्पा वाघ ती आलीच मुळी 11:30 वाजता, म्हणजे 11च्या आत येणं अपेक्षित असताना 11:30 वाजता हॉलमध्ये प्रवेश केला,
आणि
मान्य करण्यात आलं. इथे एक रकाना रिकामा आहे, फॉर्म ऍक्सेप्ट करण्यात आला. ही आमची बहीण वेळेत आली होती, फक्त एक रकाना रिकामा राहिला, बाद. तुम्ही 3-3 वाजता ॲफिडेव्हिट ऍडमिट करतात, ते तुम्हाला अधिकारच नाही ॲफिडेव्हिट ऍडमिट करून घ्यायचा. म्हणजे कॉल फॉर्म भरल्यानंतर कोणाचंही ॲफिडेव्हिट घेणं हे कायद्यानुसार गुन्हा आहे. निवडणूक निर्णय अधिकाऱ्याच्या म्हणजे हातातच नाही ॲफिडेव्हिट घेणं. माननीय सौरभ राव हे जर कुठे ऐकत असतील तर कृपया त्यांनी याच्याकडे लक्ष द्यावं. तुम्ही सत्ताधारी पक्षाचे गुलाम नाही, तुम्ही निवडणूक निर्णय अधिकारी आहात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाच्या कक्षेत राहून काम करायला हवं. तुम्ही सत्ताधारी पक्षाचे लेखनिक नाही, क्लार्क नाहीये तुम्ही. 11:30 वाजता माणूस हॉलमध्ये येतो, त्याला तुम्ही त्याचा अर्ज स्वीकारताच कसा? लोक 2-2 मिनिटं उशिरा आले तर तुम्ही हाकलून दिले. आणि हे एवढे पुरा, आणि हा म्हणजे मोठा पुरा कुठे गेला तो एमटी, हे काय आहे, कोणाचा आहे, हा कोण माणूस आहे, हे कसं ग्राह्य धरलं तुम्ही? हा मेलेला आहे, जिवंत आहे, कोण आहे हा? आणि असाच एक अर्ज नोटरीनी सही केलंय, सगळं केलंय, सगळं केलंय, इथे म्हटलं उमेदवारांनी सही केलं नाही, रिजेक्ट. अरे इथे उमेदवाराचं सही नाही, काय नाही, काय नाही, काय नाही, तर ऍक्सेप्ट केलं तुम्ही.